Hi everyone, good morning. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सकाळी सकाळी मस्त रिहू ईशान स्कूलला गेल्यानंतर ना माझीही कामांची सुरुवात झाली होती. आता कामं काय करायची हे तुम्हाला सांगतेच की मी जे काय ऑनलाईन प्रोडक्ट मागवले होते तर त्याचंच आहे ना इथं आता काय यूज होणार आहे, कसा यूज होणार आहे तेच तुम्हाला दाखवते. हे पेपर वगैरे होते ना तर ते मी पहिले यूज करत होते ट्रॉल्यांमध्ये, पण बऱ्याच वेळा आहे ना प्रे पेपर आपल्याला चेंज करावा लागतो किंवा पेपर फाटतोसुद्धा, थोडंसं ओलं म्हणा किंवा चमचे फोर्कचे वगैरे असते ते ठेवलेले असतात किंवा चाकू वगैरे अशा काही गोष्टी ठेवल्या ना तर ते पेपर वगैरे फाटतात किंवा ओलं वगैरे असेल तर त्यावेळेससुद्धा मग ते खराब होऊन जातात. म्हणून आपल्याला चेंज तर बऱ्याच वेळा करावे लागत असतात. तर म्हणूनच मी काही छोटंसं आहे ना ऑर्गनायझर म्हणा किंवा काही गोष्टी मागवल्या होत्या तर त्यातल्या काही गोष्टींचा यूज मी इथं करते. तर ते कसं करणार आहे काय तर हेच तुम्हाला दाखवते. तर त्या पेपरची रिप्लेसमेंट म्हणून आहे ना मी हे शीट मागवलं होतं. खूप छान क्वालिटी आहे आणि वॉशेबल आहेत. मेन म्हणजे जर खराब झाले तर आपण ते परत वॉश करू शकतो. तर तेच मला ट्रॉल्यांमध्ये अंथरून घ्यायचे होते, म्हणूनच जे काही सामान होतं ना त्यामध्ये तर ते काढले होते मी भांडे. आणि आता हे पेपर पेपर मला हा इथं ठेवायचा होता, हे शीट तर एकदम मस्त आहे. आणि मला तर ती साईज आहे ना म्हणजे अशी जी काही विड्थ आहे ती एकदम परफेक्ट झाली, त्याला काही कमी वगैरे पडली नाही, म्हणून खूप छान वाटलं की ट्रॉलीची जी साईज आहे तर तीच त्या पेपरची साईज होती, त्या शीटची साईज होती. तर त्याचंच मी इथं माप घेते आणि व्यवस्थित असं कट करून घेऊन मग त्याच्यात मला ते अंतरायचं होतं. तर ह्या दोन ह्या ही एक गोष्ट आहे. आणि आणखीन चॉपिंग पॅड पण मी तुम्हाला दाखवलं किंवा कालच्या व्लॉगमध्ये तसं मी सांगितलंसुद्धा की ते स्टेनलेस स्टीलचं जे आहे चॉपिंग पॅड ते खूप जास्त छान आहे, हेल्पफुल आहे. जे की वुडनचं थोडंसं म्हणजे माझ्याकडं आहे, तुम्ही पाहू शकता ऑलरेडी व्हिडिओमध्ये ते दिसतंय. तर पहिलं याच्या आधीचं जे होतं पहिलं ते माझं खराब झालं, म्हणजे थोडंसं काळवंडलं होतं म्हणून मी रिप्लेस केलं आणि रिसेंटलीच हे घेतलं आणि आता परत एकदा स्टेनलेस स्टीलचंसुद्धा घेतलेलं आहे. तर आता हे शीट वगैरे मी इथं अंथरून घेते आहे. त्याचं कारणही तुम्हाला सांगितलं की ते पेपर वगैरे होते ना तर ते खराब होतात आणि खूप वेळा म्हणजे चेंज करावे लागतात, म्हणून म्हटलं आपण हे शीट घेऊयात. आणि तसा यूज पण त्याचा छान आहे की जर खराब झाले तर आपले ते वॉशेबल आहेत म्हटल्यावरती मग परत आपल्याला वॉश करून त्याच्यामध्ये ठेवून देता येईल. तर हेच माझं इथं सुरू आहे आता सकाळी सकाळी. आणि मी तुम्हाला दाखवते की त्याचं मटेरियल तुम्ही पाहू शकता किती छान आहे, एकदम असं सॉफ्ट पण होऊन जातं आणि इझिली म्हणजे आपल्याला जसं पाहिजे ना तसं त्या शेपमध्ये आपण ते ट्रॉलीमध्ये अंथरू शकतो. म्हणजे थोडंसं वरती हवं आहे तर वरती, आणि कडक नसल्यामुळं ना ते बरोबर व्यवस्थित आपण जे जसं अंथरू तसं ते अंथरलं जाणार आहे. तसं तुम्हाला मी आता ट्रॉलीमध्ये अंथरल्यावर दाखवतेच. तर तुम्ही इथं पाहू शकता की मी टॉ ट्रॉलीमध्ये अंथरल्यावरती ना ते कसं दिसतंय. तर या पद्धतीने मी ते अंथरलं होतं आणि पेपरची रिप्लेसमेंट माझ्या आता या शीटने घेतली होती आणि खरंच खूप छान वाटत होतं मला, मस्त. आणि त्याच्यात परत एकदा आहे ना सर्व भांडे वगैरे ठेवूनसुद्धा द्यायचे होते. न परती वरती जी ट्रॉली आहे तर त्याच्यात मी थोडेसे जे काही लाटणं पोळपाट म्हणा, स्पून वगैरे तर त्या गोष्टी ठेवते. तर त्या गोष्टी पण मला वरती ठेवायच्या होत्या, म्हणून मग परत त्या ते वरतीसुद्धा अंथरायचं होतं, पण वरती थोडंसं कॉम्प्लिकेटेड होतं मला ठेवण्यासाठी. तर आता मी तेही खालचे जे भांडे होते ते परत एकदा ठेवून देते आणि नंतर मग ते वरचं जे आहे तर ते करायला घेणार होते. वरती जी आहे ना तर ती या पद्धतीने मी अशी अंथरून घेतली आहे शीट. तर इथं थोडंसं मला दोन याच्यामध्ये डिव्हाइड करावं लागलं आणि अशा पद्धतीने ती शीट ठेवली जेणेकरून ना काही माझं खाली पडणार नाही. आणि खालचं रॅक हे तुम्ही तर पाहिलंच आहे की अशा पद्धतीने. आता कधी कधी काय होतं ना, प्लॅन नसताना सुद्धा काही अशा गोष्टी घडतात. तसंच माझंही झालं होतं. रियूला घेऊन आता मी, हा माझा काही प्लॅन नव्हता, अचानक आम आमचा माझा आणि एका फ्रेंडचा प्लॅन ठरला आणि आता मी बाहेर जायला निघालो आहे. रियानला सोबत घेतलं होतं कारण की त्याचं स्कूल सुटलं होतं. तर आता पहिले तर खूप वेळ आम्ही बसचा वेट केला. पहिल्यांदा असं झालं होतं की जवळजवळ अर्धा तास मला बसचा वेट करावा लागला आणि त्यानंतरनं आम्ही आलो होतो चंदापुराला. तर चंदापुराला येण्याचं कारणही तसंच होतं की आम्हाला करायचं होतं हळदी कुंकू आणि त्यासाठीच आम्ही आलो होतो चंदापुराला. आणि चंदापुराला येतानाचा किस्सा तुम्हाला सांगते की बसमध्ये एवढी गर्दी होती ना, जवळजवळ अर्धा तास वेटिंगला आम्ही होतो आणि त्यानंतरनं बस आली, बसमध्ये बसलो तर खूप जास्त गर्दी होती. अक्षरशः रिऊ असा झोपलेला आणि त्याला मी खांद्यावर असंच घेऊन ये ना बसमध्ये चढली होती आणि उभीच होती, जागा काही कोणी दिली नव्हती म्हणून मला उभंच राहावं लागलं होतं. तर एकदम जवळजवळ आलो, अगदीच दोन तीन मिनटं राहिले असतील आणि त्यावेळेस आहे ना एका स्टॉपला आधीच्या आहे ना काही लेडीज उतरल्या, तर आम्हा मला आणि माझ्या फ्रेंडला दोघींनाही जागा मिळाली. जागा मिळाली, आम्ही तिथं बसलो आणि नंतर ना एवढी गर्दीच खूप जास्त होती. रिऊची चप्पल, आता रिऊ झोपलेला होता म्हटल्यावर रिऊची चप्पल आहे ना अशी जेव्हा उतरलो ना तर त्यावेळेस पडली आणि जस्ट त्याने थोडी चुळबुळ केली तर माझ्या लगेच लक्षात आलं की उतरल्या उतरल्या बस पडली, चप्पल पडली आहे आणि बसमध्ये पडली आहे ती. तर मग लगेच आम्ही नाही का कंडक्टरला थोडंसं बघितलं त्याच्याकडं आणि थोडंसं म्हणजे त्याला सांगितलं की चप्पल पडली. तर म्हणजे बिचारा इतका चांगला होता ना, मला खरंच खूप पहिल्यांदा असा अनुभव आला की त्याने बस थांबवली आणि मग माझी फ्रेंड आहे ना ती गेली आणि तिने ती चप्पल घेऊन आली. तर खरंच काही लोकं असेही छान असतात असं मला वाटतंय. आता असो म्हणजे हा आजचा आमचा म्हणजे माझा तरी पर्सनली खूप छान अनुभव होता. काही लोकं खरंच खूप छान भेटून जातात आपल्याला, हेल्पफुल असतात आणि एवढ्या गर्दी असतानासुद्धा त्याने बसमधून चप्पल ती शोधून दिली म्हणून, नाहीतर मग आज तर रिऊची चप्पल आहे ना तर गेलीच असती एक.
तर रिवची तर ती सध्या तरी आता खूप फेवरेट आहे टॉम अँड जेरीची. तुम्हाला मी नेक्स्ट एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवून देईल. तर असं काहीसं झालं होतं. आता जी काही खरेदी करायची होती ती खरेदीसुद्धा करून आलो आणि नंतर ना आता इव्हिनिंगला एका ठिकाणी हळदी कुंकूला जायचं होतं, म्हणून माझी ही गडबड चालू होती. स्वयंपाक बनवून घ्यायचा होता आणि त्यानंतर ना रियान ईशानचा स्टडी वगैरे असतो आणि आज थोडासा एक्स्ट्रा टायमिंग जाणार होता, ते म्हणजे हळदी कुंकूसाठी. तर मला बनवायची होती शेपूची भाजी. रिऊ ईशान तर खेळत होते, म्हणून म्हटलं चला पटापट स्वयंपाक वगैरे बनवून घेऊयात आणि नंतरनं आपल्याला हळदी कुंकूलासुद्धा जायचं आहे. नंतरनं वेळ मिळणार नाही आणि परत उशीर झाला की मग ईशो ईशू रियांचा स्टडी आणि परत ते स्वयंपाक म्हटलं की खूप हेक्टिक होऊन जातं, म्हणून मी थोडंसं लवकरच आहे ना स्वयंपाकसुद्धा करायला लागले होते. घरातली ऑलरेडी कामं केली होती, जे काही क्लिनिंग वगैरे असतं तर ते माझं ऑलरेडी झालं होतं. रिऊ ईशानचं उद्या हॉलिडे आहे, म्हणजे सॅटर्डे आहे, तर त्यांना सुट्टी आहे. म्हणजे ईशानची थोडी छोटीशी ट्रिप जाणार आहे तर त्याला जायचं आहे, पण रिऊला मात्र सुट्टी आहे. तर ते कपडेसुद्धा मी लगेचच वॉश करून घेतले. तुम्ही आधी थोडीशी छोटीशी क्लिप पाहिली असेल की मी रियान ईशानचे स्कूलचे कपडेसुद्धा लगेचच वॉश करून घेतले. आता ह्यांना आवडत नाही जास्त शेपू, म्हणून आहे ना ही मिरची भजी मी बनवून घेतली होती. कारण की कधी कधी काय होतं ना, त्या प्रत्येकाच्या आवडीचं थोडं तरी बनवावं लागतं. नेहमी माझीच आवड <laughs> असून चालत नाही. मला शेपू खूप जास्त आवडते आणि आता भरपूर दिवस झालं होतं शेपू काही खाल्ली नव्हती, म्हणून आहे ना शेपूची भाजी बनवण्याचं मी ठरवलं होतं. आता माझ्या आवडीची शेपूची भाजी बनली गेली म्हटल्यावर यांच्या आवडीचंही झालंच पाहिजे, म्हणूनच मग ती मिरची भजी मी बनवली होती. थोडासा सकाळचा भात होता. मी आणि रिऊने, इशूला तर खूप आवडतो, आम्ही दोघांनी तर तो खाल्लाच असता, पण असं झालं होतं की आता भात खाऊनसुद्धा कंटाळा आला होता, कारण की जवळजवळ दोन दिवस झाले होते माझा आटा संपला होता आणि मी सकाळीच ना हे दळण टाकलं होतं. त्या ताईंनी मला दळूनसुद्धा दिलं. साडेबारालाच त्यांचा कॉल आलेला, तर त्या बोललेल्या की झालं आहे म्हणून, पण मलाच वेळ नव्हता म्हणून मग मी काय गेली नाही, कारण की बाहेर जाऊन आले होते. तर मग आता जेव्हा <laughs> इव्हिनिंगला मी जाऊन आले आणि त्यानंतरनं लगेचच स्वयंपाकाला घेतलं आणि आता जवळजवळ दोन दिवसांनी चपाती खातोय, म्हणजे असं वाटत होतं की बापरे खूप दिवसांनी आपण चपाती खातोय आणि चपातीला आम्ही सर्वजण खूप मिस करत होतो. दोन दिवस झाले सकाळ संध्याकाळ राईस म्हणा किंवा curd rice, lemon rice, पुलावगिरी rice, tomato rice हेच चालू होतं. सकाळ संध्याकाळ राईस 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 आणि इतकी काय आपल्याला त्या गोष्टींची सवय नसते किंवा भात इतकाही आवडत नाही की आपण सकाळ संध्याकाळ खाऊ शकतो. तर त्याही गोष्टी होत्या. आणि आता तो राईस म्हणजे आज तर मला खायचाच नव्हता. आता मला तरी वाटतंय की बहुतेक तो राईस जितका काही माझा रिमेनिंग राहिला आहे तो वेस्टच जाईल, कारण की राईस खाऊन कंटाळा आलेला. तर माझ्या चपात्या बनवून बनवायचं काम इकडं चालू आहे. बाकी जी काही भाजी वगैरे होती ना तर तीही साईड बाईड शिजत होती. तर हे असं मला फटाफट आवरून घ्यायचं होतं, जेणेकरून आम्ही पटकन माझ्या पुढच्या कामालासुद्धा लागून जाईल. आणि जे काही मी किचनचे नॅपकिनसुद्धा नॅपकिनसुद्धा मागवले होते ना, तर ते सुद्धा खाली अंथरून घेतले होते. अंथरून म्हणजे ह्या पोळपाटाच्या खाली इथून पाठीमागं मी काय करत होते ना, जे काही इशूचं आणि किंवा रिहूचं टी शर्ट होतं ना, तेच अंथरत होते. पण आता थोडासा चेंज केला आहे की तो जो नॅपकिन आहे ना तो अंथरला आहे, तो ते एक नवीन गोष्ट मी घेतलेली आहे. आणि किचनची जी लायटिंग होती तर ती काही दिवसांपूर्वी तुम्ही पाहू शकता, ते जे काही स्टँड ठेवलं आहे ना तर तिथंच होती. पण आता परत एकदा थोडासा चेंज आहे, ते म्हणजे पूर्ण ह्या कॉर्नरला मी थोडीशी लायटिंग ती लावली आणि थोडंसं छान वाटतंय, वेगळा लुक वाटतोय किचनचा. तर मला हे खूप म्हणजे किचनमध्ये आल्यानंतर ना फ्रेश वाटतं, छान वाटतं आणि जे काही स्वयंपाक वगैरे बनवायला आहे ना मस्त असं उत्साह येतोय. तर असं काहीसं माझं सुरू आहे आता इथं संध्याकाळची कामं आणि गडबड जे की हळदी कुंकवाला जाण्यासाठीच चालू आहे. माझा ऑलमोस्ट स्वयंपाक झाला होता आणि आता स्वयंपाक झाल्यानंतर ना किचन काउंटर जे होतं ना ते मी पहिले क्लीन करून घेतलं होतं, कारण की माझ्याकडं थोडा वेळ होता. म्हटलं हे पहिल्यांदा छान असं क्लीन झालं ना, नंतर ना आपल्याला जी काही कामं आहे ती व्यवस्थित करतासुद्धा येतात. आता रियूला इशूला उद्या आहे ना ट्रिपला जायचं होतं, म्हणून त्याची थोडीशी तयारी करत होते. जी काही कपडे होते ना ती आजच काढून घेत होते, कारण की सकाळी मग नंतर ना खूप गडबड होऊन जाते आणि मग वेळेवर वस्तूसुद्धा सापडत नाही. जे त्याला हवं होतं ना तर त्या गोष्टी मी काढून घेतल्या आणि त्यानंतर ना आता अशी छानशी रेडी होती ती म्हणजे हळदी कुंकवाला जाण्यासाठी. हळदी कु आणि आता रिहूचं मध्येच काय चा चालू होतं की मम्मा मला हे घालायचे ते घालायचे आणि वेगळेच पॅन्ट वगैरे तो घेऊन येत होता आणि त्याला मी घेऊन जाणार होती सोबत, तर त्याची त्याची तयारी चालू होती. तर मी त्याला बोलत होते की हा नको रे तो नको, तर तो वेगवेगळे जे काही कपडे आहेत ना तो मला आणून दाखवत होता की मम्मा हा घालू का, मम्मा तो घालू का असं. आता हळदी कुंकूवरून आले होतो आम्ही जाऊन आणि आम्हाला आहे ना जे काय होतं भाजी वगैरे ती ऑलरेडी खूप म्हणजे थंड झाली होती, कारण की मी आधीच बनवून घेतले होते. तर मी आल्यानंतर ना लगेच ते गरम वगैरे करायला घेतलं आणि जेवण करायचं होतं म्हणून. आता तुम्ही पाहू शकता माझ्याकडं माझ्या म्हणजे जे काय हळदी कुंकू लाग लावलं आहे वगैरे त्यावरून की मी हळदी कुंकूला जाऊन आली होती आणि तिघी जणींचं एकत्रच होतं, त्याच्यामुळं काही फटकन होऊन गेलं. अगदी पा पंधरा मिनटातच आम्ही ना परत रिटर्नसुद्धा आलो होतो. सगळी घरातली कामं ऑलरेडी झाली असल्यामुळं ना आता काही जास्त मला हेक्टिक नव्हतं. फक्त आता जेवण करून रिहू ईशानचा स्टडी घ्यायचा होता. म्हणजे अशी काही पटापट आपण कामं केली किंवा असं काही ऑर्गनाईज करून ठेवलं असलं ना तर आपल्यालाही जास्त हेक्टिक होत नाही आणि कामंसुद्धा आपली पटापट होऊन जातात. तर इथं मी ना इशूला सांगते की इशू एक दोन माझे क्लिक घे म्हणून, तर तो फोटो काढत होता म्हणूनच त्याला पोज देत होते. आता हे जे काही गरम वगैरे झालं ना तर भाजी किंवा ही मिरचीसुद्धा, कारण की मिरची भजीसुद्धा आहे ना गरम गरमच छान वा वाटते खायला, पण आता तसं काही होणार नव्हतं म्हणून मी तव्यावरतीच आहे ना गरम करत होती. आणि आता जेवायला घेणार होतो. असा होता माझा आजचा हा दिवस.
तर आमचंही हळदी कुंकू आहे आणि त्याची तयारी आम्ही कशी करतोय, काय करतोय, तर हेही तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये पाहायला नक्कीच मिळेल. तर भेटूया अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye and take care. Bye.